या मुलीबरोबर जे घडलं ते ऐकून अक्षरशः आपला थरकाप उडेल. त्यामुळे हा व्हिडिओ प्रत्येक मुलीने आणि प्रत्येक पालकाने आवर्जून बघावा. कदाचित तुम्ही यामुळे सावध व्हाल. अशा घटना समाजात वारंवार होत आहेत, तरीही पालक आणि मुली अजूनही जागरूक होत नाहीत. आजकाल आपण बघतच आहोत, आजच्या तरुणाईला सोशल मीडियावर ॲक्टिव्ह राहणे आणि सोशल मीडियाचा अधिकाधिक वापर करणे हेच खूप गरजेचं वाटत आहे आणि याच आधारावर ही वास्तव कथा आहे. ज्योतीला सोशल मीडियावर फेमस होऊन खूप पैसा कमवायचा होता, कारण तिच्या घरची परिस्थिती खूप बेताची होती. तिचे आईवडील काबाड कष्ट करून कसे तरी आपले आणि मुलांचे पोट भरत होते आणि यामुळेच ज्योतीला भरपूर पैसे कमवून स्वतःच्या गरजा भागवायच्या होत्या. खरं तर ज्योतीचं कुटुंब हे छोट्या गावातील होतं, पण पोट भरण्यासाठी ते दिल्लीसारख्या शहरामध्ये आलं होतं. तिचे वडील एका ठिकाणी वॉचमन म्हणून काम करत होते, तर आई धुनी भांडी करून चार पैसे मिळवत होती. घरच्या बेताच्याच परिस्थितीमुळे ज्योतीला आपले शिक्षण अर्धवट सोडावं लागलं, पण तिने स्वप्न बघायचं सोडून दिलं नाही. ज्योतीने लहानपणापासूनच गरिबीचे चटके सोसले होते. त्यामुळे तिला वाटत होतं की आपल्या आईवडिलांना आणि आपणही सुखाचे क्षण अनुभवावे, आईवडिलांना देखील या गरिबीतून बाहेर काढावं. तिला नेहमी असं वाटत होतं की तिचं स्वतःचं घर असावं आणि त्यामुळेच तिने सोशल मीडियावर काम करायचं ठरवलं. तिच्याकडे थोडेफार जे काही पैसे होते त्यातून तिने एक स्मार्ट मोड फोन विकत घेतला आणि यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुकसारख्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर तिने रील्स बनवायला चालू केलं. जेव्हा तिचे आईवडील कामासाठी बाहेर जात होते, त्यानंतर ती घरातील कामावरून सोशल मीडियासाठी रील्स बनवायला सुरू करत असे. तिला एका गोष्टीची गॅरंटी होती की जर ती सोशल मीडियावर दररोज काम करेल तर तिचे फॉलोअर्स देखील वाढतील आणि एकदा का फॉलोअर्स वाढले तर इतर कंपन्या तिला पेड सर्व्हिस म्हणून रीलसाठी पैसे देतील. त्यासाठी ते दिल्ली दिल्लीच्या मोठमोठ्या मॉलसमोर जाऊन रील्स बनवायची आणि याचा रिझल्ट म्हणून तिचे रील्ससुद्धा व्हायरल होऊ लागले. तिचे फॉलोअर्ससुद्धा वाढू लागले. या दरम्यान तिने शिलाई मशीनचे देखील काम शिकून घेतले, जेणेकरून रील्ससाठी ती हवे तसे कपडे घरीच शिवू शकेल. तिच्या डोळ्यासमोर फक्त एकच स्वप्न होतं की सोशल मीडियाच्या माध्यमातून खूप पैसे कमवायचे आणि एक स्वतःचं घर बांधायचं. पण याच दरम्यान ज्योतीच्या आयुष्यात एक भूत येतं. हो, एक असं भूत जे आनंदी असलेल्या ज्योतीचं आयुष्य उद्ध्वस्त करून टाकतं.
चला तर मग बघूया नेमकं तिच्यासोबत काय घडतं. ज्योती आता सोशल मीडियाच्या अधीन झाली होती. ती पूर्णपणे त्यात गुंतली होती. याच दरम्यान ज्योतीला इंस्टाग्रामवरून एक भूत मेसेज करतं आणि त्याच भूताच्या प्रेमात ज्योती पडते. भूत म्हणजे आपण जो विचार करत आहात ते भूत नाही, तर ज्योती ज्या मुलावर प्रेम करत होती ती त्याला प्रेमाने भूत असं म्हणत होती. सुरुवातीला ज्योतीने सोशल मीडियापासून आणि आपल्या घरच्यांच्यापासून ही गोष्ट लपवून ठेवली होती. पण नंतर हळूहळू ती या सर्व गोष्टी सोशल मीडियावरती आणू लागली. ज्या सोशल मीडियावर ती आपल्या रील्स अपलोड करत होती तिथेच ती आपल्या प्रियकरासोबत रील्स अपलोड करू लागली. विसाव्या वर्षी प्रेमात पडलेल्या मुलांना प्रेम एवढं आंधळं करून टाकतं की त्यांना डोळ्यासमोर दुसरं काहीच दिसत नाही. आणि असंच काही ज्योतीसोबत घडू लागलं. ज्योती आता बदलत चालली होती. तिच्या वागण्यात, बोलण्यात, राहणीमानात आता बराचसा बदल झाला होता. या गोष्टीचा अंदाज ज्योतीच्या आईच्या लक्षात आला. ज्योती कोणाच्या तरी प्रेमात पडले, पण ती कुणाच्या प्रेमात पडली, तो कुठे राहतो, काय काम करतो, या गोष्टीचा अंदाज ज्योतीच्या आईला आला नव्हता. ही गोष्ट ज्योतीची आई तिच्या वडिलांच्या कानावर घालते. मग तिचे आईवडील ज्योतीला याबद्दल विचारतात. मग ज्योतीने उत्तर दिलं की त्या मुलाचं नाव भूत आहे. ज्योती आता दिवसभर त्या मुलासोबत फोनवर बोलत असे. तिच्या इंस्टाग्रामवर व्हॉट्सअप स्टेटसला आता फक्त एकच नाव दिसत होतं आणि ते म्हणजे भूत. पण ज्योतीला या गोष्टीचा अंदाज नव्हता की ती ज्या मुलाच्या प्रेमात पडली आहे तो मुलगा तिला एका भयंकर गोष्टीकडे घेऊन जात आहे. ऑगस्ट दोन हजार चोवीस ज्योतीच्या आईने एक गोष्ट नोटीस केली होती. ज्योतीने अचानक घराच्या बाहेर जाणं बंद केलं होतं. नाहीतर इतर वेळेस ज्योती कदाचितच घरी असे, पण आता ती दिवसभर घरातच राहत असे आणि आजारही पडत होती. त्यामुळे तिच्या आईवडिलांना तिची काळजी वाटू लागली. मग तिच्या आईवडिलांनी तिला डॉक्टरकडे चेकअपसाठी घेऊन गेले आणि ज्याची भीती होती ते शेवटी घडलं. वीस वर्ष ज्योती पाच महिन्यांची प्रेग्नंट होती. आता मात्र ज्योतीचं आयुष्य एका भयंकर घटनेकडे चालत होतं. ज्योतीने काही दिवसाअगोदरच आपल्या इंस्टाग्रामवर एक स्टोरी अपलोड केली होती. त्यावरून हा अंदाज होता की ज्योती त्या भूत नावाच्या मुलाच्या प्रेमात पडली होती. ज्योतीने त्या मुलाचं नाव राजू असं सांगितलं होतं, पण ती त्याला प्रेमाने भूत म्हणत होती. राजू हा मूळ हरियाणाचा होता, पण नोकरीनिमित्त त्याचं कुटुंबही दिल्लीमध्ये स्थायिक झालं होतं.
ज्या ठिकाणी ज्योती राहत होती त्याच एरियात राजू देखील राहत होता. ज्योती आणि राजूचं वय हे समानच होतं. तरुण मुलं एकदा का प्रेमात पडले तर ते दुसऱ्या कोणत्याही गोष्टीचा विचार करत नाहीत. ज्योती त्या मुलाच्या प्रेमात इतकी वेडी झाली होती की ती त्याला आपला नवरा असं समजत होती. त्यामुळे ती त्या दोघांचे फोटो सोशल मीडियावर नेहमी अपलोड करत राहायची आणि त्या पोस्टवरती नेहमी लिहायची की माय लव माय हजबंड भूत. ऑक्टोंबर दोन हजार चोवीस महिन्यामध्ये ज्योतीची लास्ट स्टोरी इंस्टाग्रामवर अपलोड होती, ज्यामध्ये तिनं माय एव्हरीथिंग भूत असं कॅप्शन दिलं होतं. ऑक्टोंबर दोन हजार चोवीसमध्ये ज्योतीला सातवा महिना लागला होता. ज्योतीने आपल्या आईवडिलांना हे सांगितलं होतं की ती राजूवर प्रेम करते आणि राजूपासूनच ती प्रेग्नेंट राहिली आहे आणि त्यामुळेच ती राजूसोबत लग्न करणार आहे. याच दरम्यान राजूने ज्योतीला हे सांगितलं होतं की तो आपल्या आईवडिलांच्या सोबत राहत नाही, कारण की त्यांनी त्याला घराबाहेर हकलून दिलं होतं. ज्योतीची डिलिव्हरी डेट आता जवळ येत होती. ती तिच्या नव्या आयुष्याची स्वप्न पाहत होती. ती मनापासून राजूला आपला नवरा मानत होती, त्यामुळे ती त्याच्यासाठी उपवास देखील करत असे. तिच्या आईवडिलांची घालमेल होत असे की एक आईवडील समजू शकतात. त्यांना तिची खूप काळजी वाटत होती. एकीकडे ज्योती बिना लग्नाची प्रेग्नेंट होती, तरी देखील ते एका लग्न झालेल्या मुलीसारखी वागत होती. त्यामुळे ज्योतीचं हे रिलेशन त्यांनी ॲक्सेप्ट केलं होतं. पण जेव्हा त्यांना राजूबद्दल खरी माहिती कळते तेव्हा अक्षरशः सर्वांच्या पायाखालची जमीन सरकते. एकवीस ऑक्टोंबर दोन हजार चोवीसला ज्योती सकाळी चार वाजता आपले सगळे कपडे घेऊन घरातून बाहेर पडली. जाताना तिने एक चिठ्ठी लिहून ठेवली होती, ज्यामध्ये तिनं लिहिलं होतं की राजूचे आईवडील आमचं लग्न कधीच ॲक्सेप्ट करणार नाहीत, त्यामुळे आम्ही दोघं लांब कुठेतरी जाऊन लग्न करून संसार करत आहोत. सकाळी पाच वाजता जेव्हा तिच्या आईवडिलांना हे लक्षात आलं की ज्योती घरातून बाहेर पडली आहे, तेव्हा त्यांनी ज्योतीला फोन केला. तेव्हा पलीकडून आवाज आला, मी राजू बोलतोय आणि तुमची मुलगी तुमच्यावर नाराज आहे, तिला तुमच्यासोबत बोलायचं नाही. मग तिचे आईवडील म्हणतात की आम्हाला फक्त एकदा ज्योतीसोबत बोलू दे, त्यानंतर आम्ही परत कधीही फोन करणार नाही. पण राजू फोन कट करतो. दिवसभर ज्योतीचे आईवडील तिला फोन ट्राय करत असतात, पण त्यांचं बोलणं ज्योतीसोबत होतच नाही. मग तिचे आईवडील ज्योतीच्या चुलत भावाला बोलवून घेतात. तिचा भाऊ पण खूप वेळा फोन ट्राय करतो, पण फोन कोणी उचलतच नाही आणि शेवटी फोन उचलला गेला. पण राजूने पुन्हा तेच सांगितलं की ज्योती तुमच्यावर नाराज आहे, त्यामुळे तिला तुमच्याशी बोलायचं नाही. पण याच दरम्यान फोन चालू असताना.
ज्योतीच्या चुलत भावाच्या कानावर काही शब्द पडले आणि त्यामुळे तो हादरूनच गेला. राजू कुणाला तरी सांगत होता की खड्डा आणखी खोल खोदून ठेव. यामुळे तिचा भाऊ घाबरून गेला. त्याने तिच्या आईवडिलांना सांगून जवळच्या पोलीस स्टेशन गाठलं. पण पोलिसांनी त्यांची कंप्लेंट नोंद करून घेतली नाही, कारण ज्योती आणि राजू हे दोघेही अठरा वर्षापेक्षा जास्त होते. त्याशिवाय ज्योती स्वतःच्या मर्जीने गेली होती. त्यामुळे पोलिसांनी स्पष्ट ज्योतीच्या आईवडिलांना सांगितले की आम्ही यामध्ये काहीही करू शकत नाही. मग ज्योतीच्या आईवडिलांनी राजूबद्दल माहिती घ्यायचं ठरवलं. शेवटी त्यांना त्याचा पत्ता मिळाला. पण त्यांना अशा काही गोष्टी समजल्या ज्या ज्योतीला आणि तिच्या आईवडिलांना माहीतच नव्हत्या. ज्योतीच्या आईवडील जेव्हा राजूच्या घरी गेले तेव्हा त्यांना कळालं की ज्योती ज्या मुलावर प्रेम करत होती त्या मुलाचं नाव राजू नसून इम्रान आहे. इम्रानच्या आईवडिलांनी ज्योतीच्या आईवडिलांना सांगितले की आमचं इम्रानसोबत काहीही घेणं देणं नाही, आम्ही त्याला कधीच घराबाहेर काढलं आहे. आता मात्र ज्योतीच्या आईवडिलांसमोर अंधार दाटला होता. एकतर पोलिसांनीही मदतीचा नकार दिला होता आणि राजू हा इम्रान आहे ही गोष्ट त्यांना आत्ताच कळाली होती. चार दिवसांनी ज्योतीच्या भावाला फोन आला की आम्ही अशा एका मुलाला ताब्यात घेतलं आहे ज्याच्याकडे ज्योतीच्या आईवडिलांचे काही कागदपत्र आहेत. पोलिसांनी पकडलेला मुलगा दुसरा कोणी नव्हता, तो होता राजू म्हणजेच इम्रान. पोलिसांनी ज्योतीच्या आईवडिलांना पोलीस स्टेशनमध्ये बोलावून घेतलं आणि तो मुलगा हाच आहे का याबद्दल चौकशी केली. मग ज्योतीच्या आईवडिलांनी देखील सांगितले की हा तोच मुलगा आहे ज्याच्यावर ज्योती प्रेम करत होती. मग जेव्हा पोलिसांनी इम्रानला विचारले की ज्योती कुठं आहे, त्यावेळी त्याने सांगितले की मला ती कुठं आहे माहीत नाही, माझा आणि तिचं काहीही घेणं देणं नाही. मग मात्र पोलिसांनी त्यांचा खाक्या दाखवला. मग इम्रान पोपटासारखा बोलायला लागला. इम्रानने जे काही सांगितलं ते ऐकून सर्वांनाच धक्का बसला होता. इम्रान उर्फ राजू याने इंस्टाग्रामवर ज्योतीला फॉलो केलं होतं. त्याला एक गोष्ट माहीत होती की आपण हिला रोज मेसेज केलं तर एक ना एक दिवस ही आपल्या जाळ्यात नक्की अडकेल. पण आपण जर तिला सांगितलं की मुस्लिम आहोत तर ती आपल्याला रिप्लाय देणार नाही. म्हणून त्याने आपली ओळख राजू म्हणून सांगितली. एकवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस म्हणजे ज्या दिवशी ज्योती घरातून पळून गेली होती त्याच दिवशी इम्रानने एक गाडी भाड्याने घेतली होती. इम्रानबरोबर त्याने दोन मित्रही होते आणि ज्योती देखील त्यांच्यासोबतच होती. ज्योतीने सांगितले की ती तिच्या आईवडिलांना सोडून आली आहे, आता तू माझ्यासोबत लवकरात लवकर लग्न कर. आणि यामुळेच दोघांच्यामध्ये भांडणही झालं होतं. ज्योती आणि इम्रान शहरापासून खूप लांब आले होते. मग इम्रानने आपल्या दोन मित्रांसोबत बसून दारू प्याला.
ते पुन्हा गाडीमध्ये येऊन बसले. इकडे ज्योती गाडीमध्ये खूप जास्त काळजीत होती. ती पुन्हा इम्रानला विचारते की आपण लग्न कधी करायचं आणि कुठे राहायचं. त्यावेळी इम्रानने गाडी एका निर्जन स्थळी नेली आणि त्याच ठिकाणी ज्योतीचा गळा दाबून हत्या केली. त्या ठिकाणी त्या तिघांनी मोठा खड्डा खोदून ज्योतीला त्या खड्ड्यामध्ये पुरली. एक मुलगी जी आपली गरीब परिस्थिती, आपल्या आईवडिलांचे कष्ट दूर करण्यासाठी सोशल मीडियावरती आली होती, ती एका खोट्या प्रेमाच्या जाळ्यात अडकली आणि त्या मुलीचा असा दुर्दैवी अंत झाला. त्यामुळे प्रत्येक पालकांनी आपल्या मुलांच्यावर लक्ष देणं गरजेचं आहे. आपली मुलं सोशल मीडियावरती किती ॲक्टिव्ह असतात, कोणासोबत बोलतात याकडे देखील मैत्रीपूर्व या नात्याने विचारपूस केली पाहिजे. आपली मुलं चुकीच्या वाटेवर जात नाहीत ना, याकडे देखील आवर्जून लक्ष देणे आत्ताच्या काळाची गरज आहे. अशा घटना समाजात वारंवार होत आहेत, पण तरी देखील आपण या गोष्टीकडे त्या जागरूकतेने पाहतच नाहीत आणि त्यामुळेच अशा दुर्दैवी घटना घडतच आहेत. So stay alert. Thank you.